आपला चंद्र आपल्याला सोडून चाललाय. Welcome to Astronomy 101 series, ज्यात 100 रील्सच्या या सिरीजमध्ये आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोर करतोय आणि आज चंद्राचं एक डार्क ट्रूथ जाणून घेणार आहेत. हो, खरंच चंद्र आपल्यापासून लांब चाललाय. पण आधी बघू की ह्याची सुरुवात कुठं झाली. तर थिअरी अशी आहे की पृथ्वीसारखाच अजून एक ग्रह होता, थिया नावाचा. ज्यावेळेस आपली पृथ्वी आणि थिया ह्या दोघांची टक्कर झाली, त्यावेळेस जे बाहेर मटेरियल उडून निघालं त्याच्यापासून आपला चंद्र तयार झाला. म्हणजे खरं तर चंद्र पृथ्वीचाच एक पार्ट आहे. त्या मटेरियलचा बनलेला चंद्र आता हळूहळू टाईमसोबत गार व्हायला आहे. गार होण्यामुळं श्रिंक व्हायला आहे आणि श्रिंक होण्यामुळं जसं आपल्या पृथ्वीवर अर्थक्वेक येतात तसं चंद्रावर मूनक्वेकसुद्धा येतात. ह्या पृथ्वीभोवती फिरणाऱ्या आपल्या चंद्रामुळं भरती ओहोटी कशी येते हे तर तुम्हाला माहीत असेल, नसेल माहीत तर कमेंट करा, आपण पुढच्या भागामध्ये बघू. पण ह्या प्रोसेसमध्ये जी एनर्जी ट्रान्सफर होतीये त्याच्यामुळं पृथ्वी आणि चंद्रामधलं थोडं थोडं अंतर दरवर्षी वाढत चाललंय. हां, हे जे अंतर वाढायलंय ते आपल्याला किंवा आपल्या पुढच्या 10 पिढ्यांच्या सुद्धा लाईफटाईममध्ये त्यांना जाणवणार नाही, कारण चंद्र दरवर्षी आपल्यापासून फक्त 3.8 सेंटीमीटर लांब चाललाय. पुढच्या काही मिलियन वर्षांमध्ये चंद्र इतका लांब जाईल की त्याचा इफेक्ट जाणवेल. बरं, आता हे तर कळलं की चंद्र लांब चाललाय, पण ह्या युनिव्हर्समधली प्रत्येक गोष्ट एकमेकांपासून लांब चालली हे माहिती आहे का? ती फॅक्ट आपण एक्सप्लोअर करू पुढच्या भागात.